नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम आगळं वेगळं लोणचं बनवणार आहोत, कांद्याचं लोणचं. आता आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये कांदा खायला पाहिजे नाही का, त्याच्यामुळे त्याचे चटकमटक पदार्थ कसे बनवायचे त्याचा आपण विचार केलाच पाहिजे. चला तर मग आज आपण कांद्याचं लोणचं बनवू आणि त्याच्यासाठी काय साहित्य लागते ते बघू. मी अर्धी वाटी घेतली मोहरीची डाळ, आपली ही रेग्युलर वाटी येते ती अर्धी वाटी आहे ही डाळ मोहरीची. आणि अर्धा चमचा आपण मेथ्या घेतल्या, एक चमचा धणे घेतले, एक चमचा शोप घेतली, अर्धा चमचा जिरं, एक चमचा भरपूर हिंग भरपूर घालायचा, एक चमचा हिंग, दोन चमचे लाल तिखट आणि आपण तीन चमचे मीठ घेतलं आणि अर्धी वाटी गूळ घेतला. हा ऑर्गॅनिक गूळ घेतला मी, कथ्था कलर ब्राऊन कलरचा, आणि तेल घेतलं एक मोठी वाटीभर. हे बघा, आता आपण हे संपूर्ण साहित्य भाजून घेऊया. मेथ्या, धणे, शोप, जिरं हे संपूर्ण एकदम कमी भाजायचं, कारण याचा जो स्वाद आणि सुगंध असतो तो कायम राहायला हवा. हे बघा, झालं आता हे भाजून लगेच एकदम एक मिनिट फक्त. आणि आता हे मी का आणि याच्यामध्ये आता मोहरीची डाळ, मोहरीची डाळ तुम्हाला मोहरणी कमी जास्त कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील, हळदीचं लोणचं आवडणार आहे तर तुम्ही जास्त मोहरणी टाकलं तर मुलं छान पोळीसोबत रोल करून लोणच्याचा आस्वाद घेऊ शकतात. त्यानुसार तुम्ही हळद हे मोहरीची डाळ टाकू शकता. हे बघा, आता ही डाळ पण झाली, ही पण जास्त नाही भाजायची कारण कडवट होते. आता मी गॅस बंद करते आणि हिला का हे बघा, आपण संपूर्ण साहित्य याच्यामध्ये टाकलं. आता याच्यामध्ये मी हे काश्मीरी तिखट टाकत आहे आणि अर्धा चमचा आपलं लाल तिखट टाकलं. खूप लाल रंग येण्यासाठी काश्मीरी तिखट वापरा. थोडीशी हळद वापरते अर्धा चमचा. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते बारीक. बघा, असं आपण छान बारीक वाटून घेतलं. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, मीठ चवीनुसारच टाकायचं आणि आणखी एकदा फिरवून घेते. हे बघा, आपण आता हे छान बारीक करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकूया. गूळ तुम्हाला आवडल्यास टाका किंवा नका टाकू. कांदे थोडे तिखट असतात त्याच्यामुळे मी गूळ टाकत आहे. थोडा टाकते, एवढा नाही टाकत. आणि फिरवून घेते आता. हे बघा, मी आता गूळ मिक्स केला आणि असं हे छान झालं, सुगंध खूप छान येत आहे. आता आपण कांद्यांमध्ये भरूया. बघा, आपल्याला कांद्याच्या लोणच्यासाठी कांदा कसा कापायचा ते आता तुम्ही बारकाईने बघून घ्या नवीन शिकणाऱ्यांनी. आपण जसं वांगं कापतो त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा हा भाग कट केला आपण आणि हा पण कट केला. आणि आता याची साल काढायची. साल कशी काढायची तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार किंवा मी सांगितल्या पद्धतीनुसार काढू शकता.
पूर्ण साल्याची अशी काढून घ्यायची आणि आणखी एक वरचं एक सालीचं लेअर काढायचं. हे दोन लेअर काढायचे, एक वरचा एकदम पातळ असतो तो आणि त्याच्या आत आतला, म्हणजे आपल्या कांद्यावर काही धूळ वगैरे असली ते कुठेही राहणार नाही आणि तुमचा कांदा ॲटोमॅटिक स्वच्छ होईल, लोणचं खराब होणार नाही. तसंही फ्रीजमध्येही लोणचं पंधरा दिवस आरामात टिकतं. हे बघा आता किती स्वच्छ केला मी हा कांदा. आणि आता हा जो आहे हा भाग, या भागाला न देता या भागाला कट द्यायचा, जसं आपण वांग्याला प्लसच्या आकारामध्ये कट देतो असा कट द्यायचा. हा झाला आपला कांदा तयार लोणचं करण्यासाठी. बघा अशा प्रकारे मी संपूर्ण कांदे कापून घेते. हे बघा आता आपण तेल गरम केलं, आता आपण याच्यामध्ये राई टाकूया. बंद बघा मी तेल गरम केलं कडकडीत, त्याच्यामध्ये राई टाकते आणि गॅस बंद केलेला आहे. आता हिंग टाकते आणि गॅस बंद केलेला आहे. आता हे तेल आपण थंड करूया आणि मग नंतर मसाल्यावरती टाकूया थोडं. बघा आता याच्यावरती मी हे तेल जे केलं कढईमध्ये ते थंड झालेलं आहे, ते आता याच्यावरती थोडं टाकते, कारण आपल्याला थोडंसं आपल्याला मसाला भरायचा आहे कांद्यामध्ये, तो थोडासा ओला करायचा आहे त्याच्यासाठी. आणि हे जे तेल आहे हे आपण थंड केल्यानंतर टाकूया, थंड झालेलंच आहे, नंतर टाकूया. हे बघा आता आपण हा मसाला असा छान ओला करून घेतला. आता हा या कांद्यांमध्ये भरूया आपण. जास्त असे प्रेशरनी पण नाही असे वाकवायचे, थोडेच वाकवायचे आणि तुटायला नको तो, असा तुटतो मग तो, त्याच्यामुळे अलगद वाकवायचे आणि त्याच्यामध्ये हा असा भरायचा, कारण कांदे आहेत छोटे छोटे. असा भरला आणि असा हा कांदा दाबायचा आणि ठेवायचा. आता दुसरा भरून घेते. कशा प्रकारे भरते मी मसाला ते बघून घ्या एकदा. अशा प्रकारे भरायचा, असा दाबून घ्यायचा कांदा. असे आता संपूर्ण कांदे मी भरून घेते. हे बघा आता आपण संपूर्ण कांदे असे छान भरून घेतले. आता आपण याच्यावरती हे एका एका कांद्यावरती हे तेल टाकूया. आता मोहरी घेतली मी याच्यामध्ये चमच्यामध्ये तेलामधली, आणि जो आपला कांदा आहे त्याच्या आतमधल्या मसाल्यामध्ये हे तेल झिरपायला हवं.
आणि तुम्ही जास्त पण घालू शकता हे लोणचं, पण हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये काचाच्या बरणीमध्ये ठेवलं तर पंधरा दिवस टिकू शकते, त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकत नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं घाला आणि याचा आस्वाद घ्या. अशी ही लोणच्याची रेसिपी आहे. पण चवीला काय विचारूच नका, अफलातून लागते. आणि हा जो मसाला आहे हा पण आपण याच्यामध्येच भरूया. आता मी हे बरणीत भरून घेते. बघा, मी आता हे कांदे असे संपूर्ण आपल्या प्लेटीमध्ये ठेवते आपल्या फोटो शूटिंगसाठी फक्त. आणि नंतर मग मी हे बरणीत भरून ठेवते काचेच्या आणि फ्रीजमध्ये बरणी झाकण लावून ठेवून देते. म्हणजे पंधरा दिवस आरामात तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आणखी एक याच्यावर प्रोसिजर राहिलेली आहे, ती म्हणजे लिंबूच्या रसाची. लिंबूचा रस पण टाकणार आहे मी याच्यावरती. बघा किती एकदम टमटिंग दिसत आहे आणि चवीला तर विचारूच नका. आणि आता याच्यावरती मी लिंबूचा रस टाकत आहे. लिंबूचा रस टाकल्यामुळे हे लोणचं खराब होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ते छान मुरेल. थोडा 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 टाकायचा, फक्त दोन लिंबूचा टाकायचा. आणि कांदे आणि मसाला तुम्ही असे अंदाजे घ्या, तुमच्या घरात किती लोक आहेत त्यानुसार कांदे किती घ्यायचे, मसाला किती घ्यायचे ते ठरवा. आणि मसाला करायला एकदम सोपी आहे. फक्त एक करा की मसाल्यामध्ये काश्मीरी तिखट टाका. जर तुम्हाला रंग सुंदर लागत असेल तर तुम्ही काश्मीरी तिखट टाका, म्हणजे लोणच्याचा रंग एकदम छान लाल येईल. आता मी संपूर्ण कांद्यावरती लिंबूचा रस टाकून घेतलेला आहे आणि आपलं तयार झालेलं आहे कांद्याचं लोणचं. हा, या प्लेटमध्ये जास्त शोभा देईल आपलं फोटोशूटसाठी. हे लोणचं तुम्ही वरण भात दोन दिवसानंतर याची टव एक चव एकदम छान होते. वरण भात गरमागरम तूप आणि सोबत तोंडी लावायला लोणचं, किंवा आपलं कटाची आमटी म्हणा, किंवा आपली साधी वरण आमटी, आंबटगोड चवीची आमटी तुरीच्या वरणाची, त्याच्यासोबतही खूप छान लागते अफलातून. तुम्ही अवश्य एकदा ही रेसिपी करून बघा आणि याचा आस्वाद घ्या. हे बघा, झालं आपलं कांद्याचं एकदम छान सुंदर चवीला रुचकर असं लोणचं तयार. आणि कांद्याचं लोणचं करताना कांदे पांढरे आणा. तुम्हाला जर पांढरे कांदे मिळाले तर फारच छान, छोट्या आकाराचे पांढरे कांदे ते चवीला गोड असतात. पण मला नाही मिळाले, त्याच्यामुळे मी ही आपली जी लाल कांदे असतात गावरान तीच घेतली आणि ती छोट्या आकारामध्ये निवडून आणायची मार्केटमधून. आणि तुमच्या घरात किती लोक आहेत त्यानुसार पंधरा दिवसात खर्च होईल असं लोणचं तुम्ही बनवा. म्हणजे लोणचं फक्त पंधरा दिवस टिकतं, पण चवीला काय विचारूच नका, इतकं छान लागतं खूपच. आणि करायला तर सोपी आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रोज अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Jyoti Dandge Recipesला अवश्य बघा.